नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर इथल्या इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये पूर्व वैमनस्यातून पासष्ट वर्षीय विठ्ठल कृष्णा पवार यांच्या गळ्यावर, पोटावर आणि मानेवर सचिन आनंदा कांबळे याने धारदार शस्त्राने वार केल्याने ते गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जाते. यामध्ये ऋषिकेश सुनील पाटोळे आणि अलका ज्ञानू पवार यांनाही मारहाण झाल्याने ते जखमी झालेत. ही घटना रविवार दिनांक चोवीस रोजी रात्री साडे अकराच्या दरम्यान घडली. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या इंदिरानगर झोपडपट्टी परिसरामध्ये विठ्ठल कृष्णा पवार हे आपल्या परिवारासह राहत आहेत. त्यांच्या पुतण्याने त्याच गल्लीत राहणाऱ्या एका युवतीशी प्रेमविवाह केला होता. यामुळे या दोन कुटुंबामध्ये सतत वाद होत होता. हे दोन्ही कुटुंब दोन गणेश उत्सव मंडळात विभागली होती. रविवार दिनांक चोवीस रोजी सायंकाळी हे दोन्ही मंडळ वेगवेगळ्या ठिकाणी गणेशोत्सव मंडळांचे मंडप घालत होते. विठ्ठल पवार यांच्या मंडळाचा स्टेज संशयित आरोपीच्या घराजवळ घालत होते. यावेळी वाट सोडण्यावरून या दोन कुटुंबात रात्री दहा वाजता वाद निर्माण झाला होता. गांधीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन हा वाद मिटवला होता. पोलीस घटनास्थळावरून परतल्यानंतर संशयित आरोपी सचिन आनंदा कांबळे आणि पवार कुटुंबात पुन्हा वादाला सुरुवात झाली. यामध्ये संशयित आरोपी सचिन आनंदा कांबळे याने धारदार शस्त्राने विठ्ठल पवार यांच्या गळ्यावर, मानेवर आणि पोटात जोरदार हल्ला चढवला. यात ते गंभीर जखमी झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या विठ्ठल पवार यांना तात्काळ उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल करण्यात आले. तर गणेश उर्फ प्रथमेश आनंदा कांबळे, अनिकेत शिवाजी कांबळे, राजू रावसाहेब कांबळे, बजरंग रावसाहेब कांबळे यांनी केलेल्या मारहाणीमध्ये ऋषिकेश सुनील पाटोळे आणि अलका ज्ञानू पवार हे दोघे जण जखमी झाले. दरम्यान विठ्ठल कृष्णा पवार यांच्यावर सीपीआरमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. दरम्यान गांधीनगर पोलिसांनी दोन्ही मंडळांच्या कार्यकर्त्यांना मंडप काढायला भाग पाडले असून सचिन आनंदा कांबळे, गणेश उर्फ प्रथमेश आनंदा कांबळे, अनिकेत शिवाजी कांबळे, राजू रावसाहेब कांबळे, बजरंग रावसाहेब कांबळे यांना अटक केली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे हे करीत आहेत.